एकदा अकबर बादशाह आपल्या राजवाड्याच्या गच्चीवर बसला होता. बरोबर बिरबल होता, दरबारातले काही अधिकारी होते. त्यांच्या गप्पा चांगल्या रंगात आल्या होत्या. बोलता बोलता बादशाह काय म्हणाला बिरबलला, बिरबल तुला मी एक प्रश्न विचारू का? मग बिरबल काय म्हणाला, विचारा महाराज, त्यात काय. मग बादशाह काय म्हणाला बिरबलला, बिरबल जगातल्या शंभर माणसात एक डोळं एक आंधळा माणूस डोळस असतो. बिरबल काय म्हणाला, महाराज हे शक्य नाही, चुकीचा आहे हा प्रश्न. मग बादशाह काय म्हणाला, तो सिद्ध करून दाखवणार का मला? बिरबल हो दाखवतो. चार दिवस जाऊ दे म्हणला, दाखवतो. मग चार दिवस गेले. चार दिवसांनी एका चौकात बिरबलनं काय केलं, एक लाकडी कॉट आणलं आणि पाच सहा सुताच्या गुंड्या जाड आणल्या आणि दोन कारकून दोन्ही बाजूला कॉटच्या बसवले आणि त्या सुती गुंड्यानं तो कॉट विणू लागला. तर एक जण तिथनं जाता जाता काय म्हणाला, अरे बिरबल हा काय करायला लागलाय? म्हणून बिरबलला विचारलं, बिरबल महाराज काय करताय तुम्ही? पटकन बिरबल मागं वळला आणि उजवीकडच्या माणसाला बोलला, याचं नाव लि विचारून घे आणि वहीत लिहून घे. झालं. थोडा वेळाने दुसरा माणूस आला. तो म्हणाला, बिरबल आज काय चालवलेस? लगेच उजवीकडे बिरबल वळला आणि म्हणाला, यांचंही नाव त्या वहीत लिहून घे. झालं. तिसरा माणूस आला. तो म्हणाला, बिरबल महाराज सकाळ सकाळी काय चालवले? बिरबल लगेच उजवीकडच्या माणसाला म्हणाला, यांचंही नाव लिहून घे. थोड्या वेळाने एक दुसरा माणूस आला. तो म्हणाला, बिरबल महाराज सकाळी सकाळी कॉट विणायला लागलाय. लगेच बिरबल डावीकडच्या माणसाला म्हणला, यांचं नाव लिहून घे. असं दिवसभर माणसं येत जात येत जात होती. एक डावीकडे नाव, एक उजवीकडे नाव, एक डावीकडे नाव, एक उजवीकडे नाव, असं बिरबलाचं विचारेल त्याचं बिरबल त्यासनी दोन कारकुनासनी सांगायचा नावं लिहायला. असं करता करता अकबर बादशाह आपल्या सेवकासह तिथं आला आणि बिरबलला चौकात कॉट ती मांडलेले बघून म्हणला, अरे बिरबल काय चालवलेस?
लगेच बिरबल आपल्या उजवीकडच्या माणसाला म्हणला, यांचं महाराजांचंही नाव लिहून घेत्या. अरे पण काय झालं? बादशाने विचारलं. मग बिरबलाने ती सगळी यादी वाचून दाखवली. ज्यांनी काय चाललं आहे बिरबल असं विचारले ते आंधळी माणसं होती. त्यांना बिरबल काय करतो हे दिसत होतं, तरी पण त्यांनी बिरबलाला काय चाललंय, अगदी महाराजांनी सुद्धा बादशाने सुद्धा विचारलं काय चालले, म्हणजे बादशांना पण दिसत असून डोळे नव्हते, म्हणजे ह्या माणसांना पण दिसत असून डोळे नव्हते असंच म्हणलं पाहिजे. बिरबल म्हणाला. आणि थोड्याच माणसाने विचारलं होतं, तुम्ही खाट कशाला विणताय, कशासाठी विणताय? त्यांना डोळे आहेत, त्यांनी बघितलं, दिसतंय मी खाट विणलेली. ही बिरबलने बादशाला पटवून दिले. मग महाराज, जेवढ्यांना मी खाट विणत होतो ही दिसलं त्यांना डोळे आहेत, आणि जेवढे विचारत होते काय चालले त्यांना डोळे नाहीत. याचा अर्थ असा होतोय, काय चाललंय हे बघणारे थोडेच लोक होते, आणि काय चाललेलं हाय हे दिसत असून सुद्धा विचारत होते ते जास्त लोक होते. म्हणून जगात आंधळे जास्त आहेत आणि डोळस थोडेच आहेत. हे चतुर बिरबलने अकबर बादशाला पटवून दिले. बिरबलाचे डोळे उघडले, आ बादशाचे डोळे उघडले. मग त्याने बिरबलाला शाबासकी दिली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.